नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे मी घेऊन येतोय दररोज नवीन असे व्हिडिओज. तर आज आपण बघायला जाणार आहोत राय गव्हाणचं तळं, जे शिराळ्यापासून ते तळं साधारणतः एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर मी आणि माझा मित्र बघायला जाणार आहोत वाडीचं तळं, त्याला वाडीचं पण तळं म्हणतात. तर चला बघूयात आपण तळं ते. मागच्या वेळेस जेव्हा मी ह्या भागाकडे आलो होतो त्यावेळेस इथे खूप पाणी होतं रस्त्यावरती. रस्ता कसा आहे तीच कळत नव्हता. अक्षरशः आम्ही काही ठिकाणी पडायची वेळ आली होती. आता जरा रस्ता दिसायला लागला आहे, कोरडा पडलाय रस्ता असा, तरी पण खडतर रस्ता आहे. फोर व्हीलर घेऊन इकडे येणं तर शक्यच नाही, टू व्हीलरवर आला. तर तळ्यावरती आलो मित्रांनो आपण. तर इथं बॅक साईडला बघा, हे इथून स्टार्टिंग केलेलं आहे. इथून पुन्हा नंतर इकडे लांबवर आहे तळं, आपण तिकडे पण जाणार आहोत. तर सध्या इथं कसं थोडं एक्सप्लोअर करावं म्हटलं. इथं बघा, तर पक्षी एवढे आहेत का नाही इथं, तर दाखवतो तुम्हाला झूम करून एक मिनिट. बघा, ह्या साईडला ना भरपूर सारे पक्षी आहेत इकडे. आणि विशेष म्हणजे इथे ना सोलारचं पण प्लॅन केलेला आहे, ती खूप चांगली गोष्ट आहे. आणि इथं विहिरीसारखं केलेलं आहे, म्हणजे जरी पण पाणी आटलं तरी पण इथं पाणी साठून राहतं. हो काय सोलार छान नियोजन केलं इथं. म्हणजे की या गावाला जे तळं आहे या तळ्यापासून म्हणजे माझं जे गाव आहे शिराळा, त्या गावामध्ये म्हणजे 5 खेडी, या तळ्यातून 5 खेड्याला पाणी पुरवठा होतोय. ही बघा, इथं लांब लांब वरती दिसायला लागले.
ही एवढे असे घेभले मोठे मोठे पैप आहेत का नाही, असल्या पैपातून का नाही गावाकडे पाणी येते. ही चिमण्या म्हणतात ह्याला अशा. आणि पैपाची साईज बघा किती मोठी मोठी आहे. असल्या मोठ्या मोठ्या पैपातून पाणी येते गावाकडे. गाडी इथे पार्क केली, माझा मित्र फोटो काढायला लागलाय. हे बघा असा नजारा आहे रायगावांच्या तळ्याकडे. लई लांब लांबवर एवढं इकडे लांब लांबवर पाणी. या तळ्यावरून विशेषतः 5 खेड्याला पाणी जातंय, विशेष म्हणजे आपल्या गावाला पण आणि आजूबाजूच्या एक 5 खेड्याला पाणी जातंय. ह्या वर्षी पाऊस काळ जास्त झाल्यामुळं पाणी पण इथं भरपूर आलेलं आहे. आणि शेत ह्या तळ्याच्या जे आजूबाजूला जे शेत आहे त्या शेताच्या म्हणजे त्या शेतामध्ये ना सगळं ऊस आहे आणि सीजनेबल पीक घेतलं म्हणजे आपलं सोयाबीन. ज्यांनी पण सोयाबीन ह्या साईडला घेतले होते त्यांच्या सगळ्या पाण्यामध्ये सोयाबीन गेले होते. मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस इथे ऊस होता, ऊस गेलेला दिसतो इथं इथला, पण सगळं सोयाबीन इथलं पाण्यामध्ये गेलेलं होतं. या तळ्यातून पाणी पुरवठा आजूबाजूच्या गावात करण्यासाठी इथं वीज उपलब्ध व्हावी म्हणून अगोदरच इथे मोठे मोठे पोल लावलेले आहेत, खाली पाण्यामध्येच आहेत पोल. हा व्ह्यू एवढा भारी यायला लागलाय ना, खरंच येत जावा मित्रांनो फिरायला. असं आठवड्यातून कधीतरी का होईना, एकदा का होईना, महिन्यातून एकदा का होईना फिरायला येत जावा बाहेर. हा जो तिकडला आता जो भाग बघितला ना, त्या भागामध्ये शेतकऱ्यांचे शेत आहेत. ती शेत का नाही ह्या तळ्यामध्ये गेलेले आहेत. त्यांना काही अनुदान मिळत असेल. भरपूर पाऊस काळ झाल्यानंतर शेत जेव्हा पाण्यामध्ये जाते तेव्हा शेतकऱ्याला अनुदान मिळतच असते.
येताना आमच्या चेतून 10-15 रुपयाचं का नाही माशाली खायला घेतलं होतं. का? कारण व्ह्यू दाखवायचा होता आम्हाला. मासे घेतल्या, हे खायला घेतल्यानंतर त्यातलं थोडं थोडं खाली टाकून का नाही इथून मासे इथं येतात का नाही ते बघायला. पण 15 रुपयाचं खायला काय टाकलं, पण काय मासे काय आले नाहीत. आमचे 15 रुपये गेले. या ठिकाणी एवढं शांत वातावरण आहे ना, म्हणजे फक्त पाण्याची ज्या लहरी आहेत त्यांचाच आवाज यायला लागला आणि बाकी जेव्हा पक्षी असे हवेत उडतात त्यावेळेस त्यांचा एक आवाज येतो. या तळ्यामध्ये त्या साईडला असे मोठ्या मोठ्या विहिरी घेतलेल्या आहेत. म्हणजे का? कारण की जेव्हा पण पाणी असं तळ्यातलं आटतंय तर सगळंच जेव्हा पाणी आटते ना त्या विहिरीमध्ये पाणी असं साठून राहते. भरपूर एक मला वाटते साधारणतः एक 20-30 विहिरी असत्याला त्या तळ्यामध्ये भरपूर आहेत. कारण जेव्हा पाणी आटलेलं होतं त्यावेळेस एकदा व्हिजिट केलेलं होतं, त्यावेळेस दिसलेलं होतं पाणी म्हणजे विहिरीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं मासेमारी, मच्छी व्यवसाय पण केला जातो इथं. तर असा काही व्ह्यू होता रायगावांच्या तळ्याचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि काय कमी असेल तर कमेंट करा. Thank you.